मित्रांनो, मागील 3 ते 4 दिवसापासून महाराष्ट्राच्या बहुतेक भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. काही जिल्ह्यांना रेड अलर्ट देऊन शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देखील जाहीर केली होती. पण या धोधो पडणाऱ्या पावसाचा सर्वात जास्त मोठा फटका बसला तो म्हणजे पुणे शहरातील काही भागांना. मागच्या 4 दिवसापासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे पुणे शहराला नदी आणि तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. मुठा नदी दुथडी भरून वाहत आहे. भिडे पुलासह शहरातले वेगवेगळे पूल हे पूर्णतः पाण्याखाली गेले आहे. रस्त्यांना अक्षरशः नद्यांचे स्वरूप प्राप्त झाले आहे. रस्त्याच्या बाजूला आणि सोसायटी पार्किंग लावलेल्या गाड्या पूर्णपणे पाण्याखाली गेल्या आहेत. रात्रभर कोसळणाऱ्या या पावसामुळे पुणे शहरातला सिंहगड रोड, डेक्कन परिसर, एकतानगर आणि फुलाची वाडी अशा अनेक सखल भागामध्ये पाणी साचलंय. तसे अनेकांच्या घरात पाणी देखील शिरलंय. काल पहाटे Khadakwasla धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचे विसर्ग केल्याने शहराच्या नदीकाठच्या भागामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. एकतानगरच्या अनेक सोसायटी पाण्याखाली गेल्या आहेत. त्यामुळे लोकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि या सर्वात सर्वात जास्त फटका बसला तो मुलांना, महिलांना आणि वयोवृद्ध नागरिकांना. सध्याची जी आपण स्थिती पाहिली तर मोठ्या प्रमाणात बचावकार्य सुरू असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. पण मित्रांनो, या सगळ्या परिस्थितीला महानगरपालिका पूर्णपणे जबाबदार आहे असं म्हटलं जात आहे. महानगरपालिकेने किंवा प्रशासनाने पुणेकरांना कसलीही पूर्वसूचना न देता मध्यरात्रीच Khadakwasla धरणातून पाणी सोडलं, त्यामुळे लोकांना सुरक्षित स्थळी जाता आलं नाही असा आरोप केला जातो आहे. मित्रांनो, नागरिकांनी केलेल्या या आरोपामुळे आपल्या मनात एक ना अनेक प्रश्न निर्माण होत आहे. खरंच Khadakwaslaचे पाणी मध्यरात्री लोकांना पूर्वसूचना न देता सोडलं होतं का? बुधवारी आणि गुरुवारी रात्री Khadakwasla धरणातून किती पाण्याचे विसर्ग करण्यात आला होता? पाण्याचे विसर्ग करताना प्रशासनाने नागरिकांच्या सुरक्षिततेची काळजी घेतली होती का? NDRFचे पथक तैनात केले होती का? या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहतात आपलं लाडके यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, मागच्या 4 ते 5 दिवसापासून पुणे शहरासहित Khadakwasla धरणाच्या आजूबाजूच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडत आहे. पुणे शहराबरोबर आजूबाजूच्या गावाला खडकवासला, टेमघर, वरसगाव आणि पानशेत या 4 धरणातून पाणीपुरवठा केला जातो. मागच्या जर आपण आठवड्याची गोष्ट केली तर त्यावेळी चारही धरणात काही दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा उपलब्ध होता. त्यामुळे पुणे शहराला पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण होईल असं वाटलं होतं. पण मागच्या काही तासात या धरण परिसरात पावसाचा जोर वाढला आणि बुधवारी रात्रीपासून तो तुफान पाऊस कोसळला. तसे आजूबाजूच्या घाटमाथ्यावरून सुरू असलेल्या सतत पावसामुळे अवघ्या काही तासातच Khadakwasla धरणातून तब्बल 0.75 TMC पाणीसाठा वाढला. Khadakwasla धरणाच्या वरच्या भागात जवळपास 200 मिलीपेक्षा जास्त पाऊस पडला, तर दुसरीकडे लवासा परिसरात हाच पाऊस 453 मिलीलिटर इतका होता. त्यामुळे बुधवारची रात ओसरता ओसरता Khadakwasla धरण 100% भरलं. पण पावसाचा जोर हा कमी होत नव्हता आणि त्यामुळे चारही धरणाची पाणी पातळी ही वाढत होती आणि यामुळेच Khadakwasla धरणातून पाण्याचा विसर्ग हा करावा लागणार होता. त्यानुसार बुधवारी सकाळी 7 वाजल्यापासून Khadakwasla धरणातून 9416 क्युसेक इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग करण्यात आला. पण दुपारनंतर पावसाचा जोर हा कमी झाला आणि त्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग हा कमी करण्यात आला. म्हणजे संध्याकाळी 5 ते 6 दरम्यान हा पाण्याचा विसर्ग 7276 क्युसेक इतका करण्यात आला होता.
आणि काही तासातच मुठा नदीच्या पाण्याचा जोर उसळेल असं वाटलं होतं, पण हा अंदाज पूर्णतः चुकला. कारण बुधवारी रात्री पुन्हा पावसाचा जोर वाढला आणि पूर्ण चित्र बदलून गेलं. पुणे शहराला पाणी पुरवठा करणारे चारही धरण 100% भरल्यामुळे आणि पाण्याच्या साठ्यात वाढ होत असल्यामुळे बुधवार रात्री Khadakwasla धरणातून पाणी सोडण्यात आलं. सतत पडणारा पाऊस आणि धरणात सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे पुणे शहरात पूरस्थिती निर्माण झाली आणि अनेक घरात आणि सोसायटीमध्ये पाणी शिरलं. त्यामुळे प्रशासनाने आम्हाला कसलीही पूर्वसूचना न देता Khadakwasla धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आले असा आरोप पुलाची वाडी आणि एकता नगरच्या नागरिकांनी केला आहे. पण या आरोपामध्ये काय सत्य आहे ते पाहण्यासाठी बुधवार रात्री धरणातून किती पाणी सोडण्यात आलं ते सर्वात आधी आपण पाहून घेऊया. 24 जुलैला म्हणजे बुधवारी सायंकाळी 5 वाजता 7276 क्युसेकने पाण्याचा विसर्ग केला होता, कारण त्यावेळी पावसाचा जोर हा कमी झाला होता. पण पावसाचा जोर वाढल्यानंतर 25 जुलैच्या सकाळी 6 वाजता हा विसर्ग तब्बल 35,574 इतका करण्यात आला होता. म्हणजे 12 ते 13 तासाच्या आत हा विसर्ग 5 ते 6 पटीने वाढवला होता. 24 जुलैच्या रात्री 11 वाजता 9,416 क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात आलं होतं. पण धरणाच्या आजूबाजूच्या परिसरात धो धो पडणाऱ्या पावसामुळे फक्त अर्धा तासाच्या आत हाच वेग 11,556 क्युसेक इतका करण्यात आला होता. ज्याप्रमाणे धरणाच्या पाण्यात वाढ होत होती त्याप्रमाणे पाण्याचा विसर्गही हा वाढतच चालला होता. गुरुवारी सकाळी होता होता म्हणजे सकाळचे 6 वाजेपर्यंत 35,574 क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात आलं होतं. एकीकडे मुसळधार पाऊस आणि दुसरीकडे धरणातून होणाऱ्या मोठ्या प्रमाणात पाण्याचे विसर्ग तसेच शहरातल्या वेगवेगळ्या भागात कोसळणारं पाणी हे नाल्यातून वाहून जाऊन नदीला मिळत होती. त्यामुळे नदीची पातळीही कमालीची वाढत होती. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सर्व घडामोडी मध्यरात्री घडत होत्या. याबाबतचे सगळे अपडेट्स महानगर प्रशासनाकडून सोशल मीडियावर देण्यात येत होते, पण हे मेसेज सोशल मीडियाच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचू शकले नाही. त्यामुळे नदीकाठावर राहणाऱ्या लोकांना येणाऱ्या संकटाची काही सूचना मिळू शकली नाही. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याने पहाटे 4 वाजता सिंहगड रोड परिसर आणि मुठा नदीच्या काठावर परिसरात भोंगा लावून पाणी सोडलं असल्याची माहिती दिली. पण त्यावेळी बरेचसे लोक हे गाढ झोपेत होते, त्यामुळे त्यांना या गोष्टीची माहिती मिळू शकली नाही. आणि ज्यावेळी या लोकांना सकाळी जाग आली तोपर्यंत खूप वेळ झाली होती, कारण चारही बाजूने त्यांना पाण्याने वेढलं होतं. प्रयत्न करूनही ते घरातून किंवा आपल्या सोसायटीमधून बाहेर पडू शकत नव्हते. लोकांच्या घरात पाणी शिरलं होतं. बावधन परिसरातील शोरूम आणि गोदाममध्ये पाणी शिरल्यामुळे लोकांचे लाखोचे नुकसान झाले होते. निंबाजनगर आणि एकतानगर या भागामध्ये जवळपास 4 ते 5 फूट पाणी साचलं होतं. त्यामुळे पार्किंगमध्ये असलेल्या गाड्या पूर्णपणे पाण्याखाली बुडाल्या होत्या. एकतानगरच्या परिसरातील सखल भागातील काही इमारतीच्या पहिल्या मजल्यापर्यंत पाणी आलं होतं अशी सुद्धा माहिती मिळत आहे. यावरून पुण्यामध्ये जो पावसाचा आणि पाण्याचा हाहाकार झाला त्याची भीषणता किती होती याचा अंदाज आपल्याला या गोष्टीवरून कळते. विशेष म्हणजे ज्यावेळी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जात होता त्यावेळी महानगरपालिका प्रशासनानं लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची कोणत्याही प्रकारची उपाययोजना केली नसल्याची तक्रार हे स्थानिक लोक करत आहेत. NDRF किंवा जिल्हा आपत्ती विभागाच्या पथकांना तैनात केलं नव्हतं.
सकाळी 6 वाजल्यानंतर म्हणजे उजेड पडायची सुरुवात झाल्यानंतर महानगरपालिका आणि अग्निशमन दलाचे बचाव पथक मदत करायला आले. तोपर्यंत लोकांना समुद्रात जीव मुठीत घेऊन काढावे लागले. NDRFची टीम तर सकाळी 9 वाजता बचाव कार्यासाठी आली असल्याची माहिती स्थानिक पत्रकारांनी दिली आहे. सध्या या पथकाकडून पुरात फसलेल्या लोकांना बाहेर काढण्याचे काम चालू आहे. पुणे महानगरपालिका आणि अग्निशमन दलाकडून लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. शहरात सध्या 20 अग्निशमन अधिकारी आणि जवळपास 300 जवान विविध ठिकाणी कार्यरत आहे. रेस्क्यू बोटीच्या सहाय्याने लोकांना बाहेर काढले जात आहे. मदत आणि बचाव कार्यासाठी एकता नगरमध्ये 2 तर बालेवाडी परिसरात NDRFचे एक पथक तैनात करण्यात आले आहे. या सगळ्या प्रकारानंतर आपल्याला हे समजते की प्रशासनाच्या विविध विभागामध्ये कुठल्याही प्रकारची ही ताळमेळ दिसली नाही. लोकांना जर आधी सूचना मिळाली असती तर त्यांना सुरक्षित ठिकाणी जाता आलं असतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे याची माहिती मीडियाद्वारे देण्यात आली होती, पण ती प्रत्यक्षात लोकांपर्यंत पोहोचू शकली नाही. प्रशासनाने ही माहिती प्रत्यक्ष गावात आणि सोसायटीमध्ये जाऊन लोकांना दिली पाहिजे होती, अशी तक्रार स्थानिक लोक करत आहेत. महानगरपालिका प्रशासनाप्रमाणेच पाटबंधारे विभागानेही पाण्याच्या बाबत लपवाछपी केली आहे असा आरोप आता होताना दिसत आहे. Khadakwasla धरणातून गुरुवारी 35,554 क्युसेक पाण्याचा विसर्ग केल्याचे पाटबंधारे विभागाने त्या दिवशी सकाळी जाहीर केलं. असाच मोठा नदीकाठच्या सोसायटीमध्ये आणि घरामध्ये पाणी शिरलं. तसेच Khadakwasla धरणाच्या मागच्या बाजूला असलेल्या पुलालाही पाणी टेकलं. काही स्थानिक लोकांचे म्हणणे आहे की जेव्हा Khadakwasla धरणातून 55,000 ते 60,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतो तेव्हाच या प्रकारची परिस्थिती निर्माण होते. पण यावेळी केवळ 35,554 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असताना ही परिस्थिती कशी काय उद्भवली असा प्रश्न स्थानिकाकडून उपस्थित केला जात आहे. त्यामुळे जाहीर केलेली आकडेवारी आणि प्रत्यक्षात पाण्याचा केलेला विसर्ग यात कमालीची तफावत असल्याचा आरोप आता केला जात आहे. ही लपाछपी कोणी आणि का केली याची चौकशी होणे गरजेचे आहे अशी मागणी सुद्धा नागरिक करत आहे. याच दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तातडीने पुण्याला आले. त्यांनी सिंहगड रस्त्याची एकतानगर आणि निजामनगरी परिसरात जाऊन पाहणी केली. याच दरम्यान लोकांनी महानगरपालिका आणि पाटबंधारे विभागाने आमची कशी फसवणूक केली तेही सांगितलं. अजितदादांनी लोकांची समस्या समजून घेतल्या आणि त्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना आदेश देण्यात आले. आता पुन्हा पाण्याचा विसर्ग हा वाढणार आहे, त्यामुळे पूरस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये म्हणून एकतानगर परिसरात आर्मीला तैनात केल्याची माहिती समोर आली आहे आणि त्याने बचाव कार्याला सुरुवात केली आहे. तसेच 100 आर्मीचे जवान आणि NDRFचे 40 लोक आणि 4 बोटी तैनात केल्याची माहिती अजितदादाने प्रसारमाध्यमाशी बोलताना दिली आहे. मित्रांनो, या सर्वांमध्ये लोकांना पूर्वकल्पना न देता Khadakwasla धरणातून जास्तीचा विसर्ग करण्यात आला, पण तो प्रत्यक्षात कमी दाखवला गेला असा आरोप लोक करत आहेत किंवा पाण्याच्या जास्तीचा विसर्ग करताना कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना दिली नव्हती असाही आरोप स्थानिक लोक करत आहेत. मित्रांनो, पुण्यातील नागरिकांच्या प्रशासनावर होणाऱ्या या आरोपाबद्दल तुमचे मत काय आहे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.